प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये आता सगळं उरकून मुक्ता झोपायला येते. सागर म्हणतो, हे बघा हां, मी कोणतीही गोष्ट शेअर करणार नाही. दर गोष्टीमध्ये आपला हक्क गाजवायचा. हे बघा, या बेडवरती हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नका, मी तुमच्यासोबत बेड काही शेअर करणार नाही आहे, असं म्हणत तो सगळ्या बेडवरती आसरून पसरून आता झोपायला लागतो. मुक्ता आता सोफ्यावरती आपलं सामान असतं ते खाली ठेवून सोफ्यावरती झोपण्यासाठी तयार करते आणि म्हणते, टी व्ही ऑफ करा, लाईट घालवा, माझी उद्या सकाळी महत्त्वाची सर्जरी आहे. यावरती आता लाईट ऑफ न करता टी व्हीचा वॉल्यूम वाढवत लगेचच सागर म्हणतो, तुमची असेल सर्जरी, तुम्हाला उठायचं असेल पण मला नाही उठायचं आहे आणि मी जस्ट आत्ता ऑफिसमधून आलेला आहे, मला काहीतरी एंटरटेनमेंट हवे की नाही? ते काही नाही, मी न टी व्ही लावणार. मुक्ता म्हणते, तुम्हाला एंटरटेनमेंट हवे तर तुम्ही हेडफोन लावून माइल्ड म्युझिक ऐका ना, दुसऱ्याला त्रास कशाला? सागर म्हणतो, मला जे करायचं तेच मी करणार, असं म्हणत टी व्हीचा वॉल्यूम वाढवून आता सागर मस्तपैकी टी व्ही पाहत असतो. आता मुक्ताकडे कोणताच पर्याय नसतो. आय मास्क लावून मुक्ता झोपण्याचा प्रयत्न करते, लाईटसुद्धा ऑफ करते. सागर मात्र लाईट्स ऑन, टी व्हीचा वॉल्यूम खूप असं करत असतो आणि तो पाहतो की मुक्ता झोपले का आणि तो वॉशरूमला जातो. तो वॉशरूमला गेल्यावरती मुक्ता लगेचच रिमोटवरती कब्जा मिळवते, लाईट्स ऑफ करते, रिमोट आपल्या कुशनच्या खाली लपवून ठेवते आणि पटकन झोपी जाते. मग तोपर्यंत सागर बाहेर येतो आणि हे काय, टी व्ही ऑफ आणि आता रिमोट नाही, कुठे गेला रिमोट असं म्हणत तो आता मुक्ताच्या कुशनच्या खाली हात घालतो, पण त्याला ऑकवर्ड सिच्युएशन होते, रिमोट काही मिळत नाही आणि तो नाद सोडून त्याला आता रिमोट सोडून झोपण्याशिवाय दुसरं कोणतं गत्यंतरच नसतं. चिडचिड करत तो झोपतो. एका डोळ्याने मुक्ता हे सगळं पाहते आणि स्वतःवरतीच खुश होते. मग त्या रात्री दोघं झोपतात, सकाळी उठतात. त्याच वेळेला इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सोसायटीमध्ये खूप मोठा तमाशा चालू असतो. म्हणजे ज्या बायका इंद्राकडे पार्टी करायला आल्या होत्या त्यांनी आता सोसायटीच्या ऑक्युपाईड पार्किंग पार्किंगमध्ये आपली गाडी पार्क केल्याने एकच गोंधळ असतो. सानेंच्या पार्किंग लॉटमध्ये त्यांनी गाडी लावल्यामुळे साने तक्रार घेऊन सेक्रेटरी त्यांच्याकडे म्हणजेच आता पुरुषोत्तमकडे आलेले असतात आणि सांगतात, हे काय? मग पुरुषोत्तम आता गुरख्याला बोलवतो, वॉचमनला विचारतो, काय रे, प्रत्येकाचे पार्किंग लॉट अलॉटेड आहेत ना, मग त्यामुळे गेस्टचं पार्किंग कसं काय केलंस, गेस्ट कसे काय पार्किंग करून गेले? यावरती वॉचमन म्हणतो, त्या एकशे दोनमधल्या इंदिरा मॅडम आहेत ना, त्यांचे गेस्ट होते, मला वाटलं तुमचं आणि त्यांचं बोलणं झालं असेल, त्या मला म्हणाल्या की माझ्या मैत्रिणींच्या गाड्या इथेच पार्क असतील. यावरती सानेबाई म्हणतात, त्यांना तर काय, त्यांना दरवेळेला पार्ट्या करायला लागतात, पण आमच्या इथे प्रॉब्लेम किती होतो. त्यावरती इंदिरा येते, काय चाललंय सोसायटीमध्ये गडबड? साने म्हणते, गडबड काय गडबड, तुमच्यामुळे माझे पाय तुटले, माझी गाडी बाहेर पार्किंग करून मला चालत यायला लागलं. इंदिरा म्हणते, माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, किती मोठ्या मोठ्या घरनं त्या आल्या होत्या तुम्हाला माहिती आहे का, त्यांची माझी पार्टी चालू होती. काय हो, विचार ना ह्या माधवीताईंना, माधवीताई पण पार्टीमध्ये होत्याच की, कसल्या भारी भारी साड्या नेसून माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. माधवी म्हणते, हो.
म्हणजे मी त्या पार्टीत होते, मी यांच्या मैत्रिणींच्या साड्या पण पाहिल्या, पण यांच्या मैत्रिणींच्या गाड्या नाही ना पाहिल्या, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. यांच्या मैत्रिणींनी सानेंच्या पार्किंग लॉटमध्ये गाडी पार्क केली, याच्याशी माझा काही संबंधच नाही आहे असं म्हणत आता मात्र सानेबाई दुसरे लोक सोसायटीतले इंद्रासोबत भांडायला लागतात. मग पुरुषोत्तम म्हणतो, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, सामंजस्याने हा प्रकार आपण सोडवूया, वादविवाद करून इथे काहीही सिद्ध होणार नाही असं म्हणत पुरुषोत्तम नम्रपणाची भूमिका घेतो. त्यावर ते सानेबाई चिडतात आणि म्हणतात, बघितलं हे लोक काही करणार नाहीत, यांची मुक्ती मुक्ता दिले ना यांच्या घरामध्ये, यांची मुलगी तिकडे सासरी असताना सासरच्या लोकांबद्दल हे कसं बोलतील, चला चला आता आपल्याला काही न्याय नाही मिळणार असं म्हणत ती आता तिकडून रागारागात निघून जाते. ती रागारागात निघून गेल्यावरती सानेबाई इकडे आता इंद्रा म्हणते, शुकशुक अहो तुम्ही एवढं काय लक्ष देऊ नका, म्हणजे मला माहिती होतं हा गोंधळ होणार, पण मी म्हटलं पुरुभाऊ तर आपले आहेत की सेक्रेटरी, मग कधी उपयोग करून घ्यायचा असं म्हणत इंद्रा निघून जाते. पुरुषोत्तम म्हणतो, माधवी हे सगळं चुकीचं घडतंय हा, म्हणजे आता सोसायटीतल्या माणसांचं बरोबर आहे, यांचं वागणं चुकीचंच आहे, पण आपली मुक्ता यांच्या घरात गेली म्हणून आपण गप्प बसलोय. यावरती माधवी म्हणते, आपल्याला इतकं सहन करायला लागतंय, मग त्या मुक्ताला दिवस रात्र तिकडेच राहून किती सहन करावं लागत असेल हो असं म्हणत माधवी आपला पॉइंट मांडते, पण दोघांकडे पर्यायच नसतो. इकडे आता ब्रेकफास्ट टेबलवरती बापू चिडलेले असतात. बापू सांगत असतात, सागरला समजाव हं, त्याचं जरा अति चाललंय, या सागऱ्याला अति चाललंय, तो असं वागतोय ना सगळ्यांशी चिडचिड करून, मला हे काही पटत नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते, तुमचं आपलं दरवेळेला सागरवरती चिडणं चालू असतं, जरा कधी बरं तुम्ही बोलतच नाही. तितक्यात मुक्ता आता सईला तयार होऊन घेऊन येते आणि आता सईला ब्रेकफास्टसाठी बसवते आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल असं म्हणते. सई अजूनही कालच्या स्ट्रॉमामध्ये असते, ती थोडीशी बुजलेली असते. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलते आणि ब्रेकफास्ट टेबलवरती बसते. बापूंना मात्र सागरचा राग राग आलेला असतो. इकडे सई सागरला घाबरत असते, आज काहीतरी नवीन नको असा विचार करत सई आता झुल्यावर जाऊन बसते. ब्रेकफास्ट टेबलवरती न बसता झुल्यावर आलेल्या सईला आता मात्र इकडे मुक्ता नाश्ता घेऊन येते आणि तिला नाश्ता भरवत असते. हे सगळं चालू असताना तिकडे लक्की येतो. लक्की आल्यावरती तो म्हणतो, सई तुझा होमवर्क झाला की नाही? बापू म्हणतात, ती फक्त पहिलीला आहे, तिचा होमवर्क झालाय, तुझं काय एम बी एला आहेस ना, अख्ख्या दुनियेचे रिझल्ट लागले, तुझा कुठे रिझल्ट लागलाय? लक्की म्हणतो, तेच बघायला चाललोय मी, माझा रिझल्ट लागलाय की नाही असं म्हणत लक्की विषय टाळतो. इकडे आता मुक्ता आणि सई दोघी जणी बसलेल्या असतात. मुक्ता आता सईला ॲपल कापून देत असते आणि त्याच वेळेला सागर बाहेर पडतो. सागर बाहेर पडतो आणि कसं कुणास ठाऊक पण सागरच्या पॅन्टला मुक्ताचं ब्लाऊज लागलेलं असतं आणि मग सई हे बघते आणि मुक्ताई हे बघ ना काय आहे असं म्हणत मुक्ताला दाखवते. मुक्ताला ती खूप ऑकवर्ड सिच्युएशन होते. आता ह्या सिच्युएशनमध्ये काय करावं, धावत पळत ती सागरजवळ जाते आणि ते ब्लाऊज काढण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत सगळ्यांनी ते ब्लाऊज पाहिलेलं असतं आणि खो खो सगळेजण हसायला लागतात. सागरला कळत नसतं की सगळेजण आपल्यावरती हसतायत तरी का. मग मुक्ता येते आणि थांबा एक मिनिट असं म्हणत ब्लाऊज काढण्याचा प्रयत्न करते, पण सागर सागर काही ऐकायला तयार नाही, तो गोल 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 फिरतोय, मुक्ता त्याच्या मागे गोल फिरते, अहो थांबा थांबा असं म्हणत अखेर ते ब्लाऊज काढते. सागर विचार करतो यांचं ब्लाऊज कसं काय आलं. यावरती इकडे आता स्वाती सांगत असते, लकी तुला सांगू का, ज्या वेळेला यांना ना हॉलिडे पॅकेज बुक केलं होतं बघ, त्यावेळेला हे लोकांना काहीतरी विचित्र स्वागत होते. म्हणजे ही मुक्ता सांगत होती कशाला हे कपडे, कशाला ते कपडे, आणि आता बघ ह्यांचं काय चाललंय ते, आपल्यासमोर उगाच नाटक करतात, यांचं मस्त चाललंय अगदी, असं म्हणत आता इकडे स्वाती आणि लकी दोघं जण हसत असतात. फायनली मुक्ताने ब्लाऊज काढलेलं असतं, त्यावरती लकी म्हणतो दादूस काय आहे, यावरती आता मात्र चिडलेला सागर सगळ्यांनाच झापायला लागतो. म्हणतो लकी तुझं काय चाललंय, दिवस रात्र पडलेला असतोस, एम बी एची परीक्षेची तयारी करतोस की नाही, किती अटेम्प्ट करणार आहेस, लवकरात लवकर एम बी ए क्लिअर कर आणि दिवस रात्र घरात पडून बसू नको, जरा अभ्यास अभ्यास कर. तरी पण स्वाती मात्र हसतच असते. स्वातीचं हसणं काही थांबतच नसतं. सागर तिच्यावरती पण चिडतो. आणि तुझं काय चाललंय ग, दिवस रात्र इकडे पडलेली असतेस, तुझा नवरा तिकडे दुबईला जाऊन बसलाय, खरंच दुबईला कामासाठी गेलाय की काहीतरी वेगळेच धंदे करतोय ते जरा बघ, त्यापेक्षा इथे पडलेली असतेस, असं म्हणत तो कधी नाही तो स्वातीच्या माहेरी राहण्यावरती बोलतो आणि इतकं हार्श बोलतो की स्वातीच्या मनाला लागतं. इकडे आता सगळ्यांनाच हा मोठा धक्का बसतो की असं काय हा स्वातीला बोलतोय. तो सांगत असतो तुझा नवरा तिकडे धमाल करतोय आणि पोरीला आणि आता बायकोला इकडे सोडून दिलंय, खरंच काम करतोय की मजा करायला गेलाय तिकडे. मुक्ता विचार करते बाप रे, म्हणजे आज झालंय तरी काय, स्वातीताईंना इतकं बोलण्याचं काम तरी काय. आणि मुक्ता सागरला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण थांबेल तो सागर कुठचा. सागर म्हणतो तुमचं काय चाललंय, तुम्ही सुद्धा या घरावरती अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करू नका, माझ्या घरावरती कब्जा करू नका, रूमवरती कब्जा करू नका, नाहीतर थेट सामान उचला आणि तुमच्या बापाकडे जा, असं म्हणत तो मुक्ताला पण चिडतो. लकी आता स्वाती आणि मग मुक्ता सगळ्यांवरती राग काढल्यावरती इंद्रा म्हणते काय चाललंय सागर तुझं, असं म्हणत आता सागरला ओरडण्यासाठी इंद्रा पुढे येते, पण दुसऱ्या क्षणाला इंद्रा मऊ पडते आणि सागर बाळा तू काहीतरी नाश्ता करून जा असं त्याला सांगते. सागर म्हणतो मला भूक नाहीये, मला जाऊ दे. यावरती सई म्हणते बाबा, आणि ती कापलेलं ॲपल आता सागरच्या पुढे करते. इंद्रा म्हणते बघितलंस तू तिची हडतूड किती करतोस, तरी पोरीचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, सागर अशी हडतूड तिची करू नकोस, आजच्या आज तिला ना तू घेऊन जा शाळेमध्ये, असं म्हणत आता सागरला फरमान काढत इंद्राने शाळेत पाठवलेलं असतं. सागर आधी नाही म्हणतो, पण अखेर शाळेमध्ये त्याला जावंच लागतं कारण टीचरने बोलवलेलं असतं. तोपर्यंत इकडे मुक्ता सांगत असते मी सईला सोडते, माझ्यानं माझ्या इकडे जवळच तिचं शाळा आहे माझ्या क्लिनिकच्या, मग जाता आता तिला सोडते. त्यावरती स्वाती म्हणते मला पण सोडशील का, मला ना केमिस्टमधून काही गोष्टी घ्यायच्या आहेत, मला केमिस्टमध्ये सोड, असं म्हणत स्वातीसुद्धा आता इकडे मुक्तासोबत बाहेर पडते. स्वाती, मुक्ता आणि सई तिघी जणी आता निघतात. तोपर्यंत इकडे कसा कोणास ठाऊक पण सागर आता सईच्या शाळेत आलेला असतो. सई खूप घाबरलेली असते. ती मैत्रिणीला सांगत असते की मला ना खूप भीती वाटते, बाबा आलेत ना, बाबा प्रिन्सिपलला भेटतायत. प्रिन्सिपल सांगत असतात हे काय चाललंय, म्हणजे सईने मॅथ्सच्या बुकमध्ये काय केलंय बघा, हे असले धंदे चालणार नाही तर असं म्हणत आता इकडे प्रिन्सिपल इकडे सागरला ओरडते. सागर चिडतो, बाहेर उभ्या असलेल्या सईकडे पाहतो आणि सईऐवजी एका वेगळ्याच मुलीचा हात धरून तरातरा तिला घरी आणतो. घरी आणल्यावर तो जोराजोरात ओरडायला लागतो, तुमच्या लाडानी हे सगळं केलंय. यावरती मुक्ता म्हणते ते सगळं जाऊ दे, पण तुम्ही ही कोण मुलगी आणलीत हात धरून? यावरती सागर म्हणतो ही तुमची लाडकी सई. आणि मागे वळून बघतो तर सईची मैत्रिणीला हात धरून सागरने आणलेलं असतं आणि सई स्कूलमध्येच राहिलेली असते. आता मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. सागरच्या हातून भयानक कृत्य घडलेलं असतं. आता हे सगळं मुक्ता कसं निस्तरणार पाहणं रंजक ठरणार.